तुमचं नुकतंच लग्न झालंय आणि येणारी ही वटपौर्णिमा तुमची पहिलीच वटपौर्णिमा आहे का? असं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तो तुमच्यासाठीच आहे. आपल्याकडे नववधूचे सगळेच सण मोठ्या थाटामाटात साजरे केले जातात. प्रत्येक सणाचं वेगळं महत्त्व असतं आणि ते तिला समजून सांगितलं जातं आणि पुढची परंपरा तिने चालू ठेवावी यासाठी तिला मार्गदर्शनही घरातल्या मोठ्या स्त्रियांकडून केलं जातं. मग अशा वेळी सगळ्यात महत्त्वाचा सण असतो तो म्हणजे वटपौर्णिमा. लग्नानंतर वटपौर्णिमा जेव्हा पहिल्यांदा येते तेव्हा नव्या नवरीचा साज श्रृंगार काही बघण्यासारखा असतो. पहिल्या वटपौर्णिमेचा थाट काही वेगळाच असतो. सगळ्यांच्या नजरा सुद्धा अगदी तिच्याकडेच लागलेल्या असतात. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचं तेजही असतं. त्याचबरोबर वटपौर्णिमा का साजरी केली जाते हे तिला घरातल्या मोठ्या महिलांकडून सांगितलंही जातं. पण वटपौर्णिमा साजरी करताना काही छोट्या छोट्या परंपरा पाळल्या जातात आणि या परंपरांचं पालन का केलं जातं बरं? जसं की वडाला दोरा का गुंडाळतात? हे छोटे छोटे प्रश्न त्या नववधूच्या मनात येत असतात. अशाच काही छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं नववधूंसाठी आम्ही घेऊन आलो आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमची ही वटपौर्णिमा पहिलीच असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी भारतीय महिला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करतात. त्याचबरोबर आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी उपवास सुद्धा करतात. आता वटपौर्णिमा नेमकी का केली जाते यामागचं कारण सगळ्यांनाच ठाऊक आहे. आपल्या पतीचे प्राण पुन्हा मिळवण्यासाठी सावित्रीने 3 दिवस यमराजासोबत शास्त्रचर्चा केली होती. त्यानंतर तिच्यावर प्रसन्न होऊन यमराजाने सत्यवानाचे प्राण परत केले होते. तेव्हापासून सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून वटपौर्णिमा केली जाते. परंतु वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला दोरा का गुंडाळतात हे मात्र कुणालाच माहीत नसतं. अनेक महिला शास्त्र असतं ते असं समजून मागची प्रथा पुढे चालू ठेवतात. प्रत्यक्षात दोरा गुंडाळण्यामागे शास्त्र जरी असलं तरी सुद्धा त्याला आणखीन एक कारण सुद्धा आहे. वटवृक्षाच्या खोडावर असलेल्या उभ्या छेदांमधून सुप्त लहरी या शिवतत्व आकृष्ट करतात आणि त्या वायुमंडलात प्रक्षेपित करतात. ज्यावेळी स्त्रिया वडाच्या खोडाला सुती धागा गुंडाळतात त्यावेळी खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होतात आणि आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी आणि आप या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी ग्रहण करण्यास सुलभ होतात. अगदीच तुम्हाला कळलं नसेल तर सोप्या भाषेत सांगते. वटवृक्षातनं निघणारी सकारात्मकता आपल्यामध्ये सामावून घेता यावी यासाठी आपल्याला तो दोरा मदत करतो. कारण वटवृक्ष हा शिवरूप आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजेच वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्याचे आयुष्य वाढावे, त्याच्या आयुष्यातील प्रत्येक कामात त्याला यश मिळावे यासाठी ईश्वराची पूजा करणं. कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती आणि शिव यांच्या संयुक्त क्रियेने व्यवहारातील कर्म साधना बनून त्याचा फायदा जीवाला होत असतो.
प्रथा परंपरा अनेक आणि वेगवेगळ्या असतात, पण त्या मनोभावे केल्या तर त्याचा हेतू साध्य होतो. मनात शंका न घेता भक्ती जागृत करत कुठलीही कृती केली तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होतो. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सण आणि उत्सव याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर त्याच्या मागे आध्यात्मिक आणि धार्मिक अशी कारणं सुद्धा आहेत. म्हणूनच आपल्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी भारतीय महिला वटसावित्रीचं व्रत करतात. यामध्ये ही सुद्धा एक भावना असते की पती पत्नीचं नातं घट्ट व्हावं, पती पत्नीसाठी काहीतरी करते आहे याची जाणीव पतीने सुद्धा ठेवायला हवी. खास करून नवीन लग्न झालेल्या जोडप्यांमध्ये एकमेकांबद्दलचा विश्वास, आदर या सगळ्या गोष्टी निर्माण होण्याची गरज असते आणि त्या काळानुसारच निर्माण होतात. त्यासाठी ही अशी व्रतवैकल्य त्यांना मदत करतात. भारतीय संस्कृतीत वड, पिंपळ, उंबर पवित्र वृक्ष मानतात. त्यातच वटवृक्ष म्हणजे वड. हा वृक्ष सर्वात दीर्घायुषी आहे, म्हणजे सगळ्यात जास्त आयुष्य वटवृक्षाला असतं. पारंब्यांचा विस्तार होणारा हा एकमेव वृक्ष आहे. अशा या वडाच्या झाडाचे पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यामुळेच वृक्षवल्ली निसर्गाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची वटपौर्णिमा ही एक संधी आहे. आता हल्ली आधुनिक विचारांच्या महिला रस्त्यावर जाऊन झाडाची पूजा करणं पसंत करत नाहीत. इतक्या लांब पायी कशाला जायचं असा विचार करून वडाची फांदीच तोडून घरी आणतात. परंतु अशी फांदी तोडून घरी आणून त्याची पूजा करू नये, वटवृक्षाचीच पूजा करावी. कारण वृक्ष संवर्धनाचा जर यामागे हेतू आहे तर तुम्ही वृक्षांची नासधूस करता असा त्याचा अर्थ होतो. लक्षात असू द्या, वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देव सावित्री वट संश्रिता. या श्लोकाचा अर्थच असा आहे की वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या सगळ्यांचा वास असतो आणि म्हणूनच वटवृक्षाची मनोभावे पूजा करताना हा श्लोक सुद्धा नवविवाहितांनी म्हटलाच पाहिजे. तर सगळ्याच नववधूंना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही जर पहिल्यांदाच वटपौर्णिमेची पूजा करणार असाल तर साहित्य वटपौर्णिमेच्या पूजेसाठी काय काय लागतं ते आपण बघूया. पूजेचा संपूर्ण विधी काय असतो, पूजा कशी करायची या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा आपल्या lokmat bhakti चॅनलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. पण आता बघूया साहित्य काय काय हवं. साहित्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी लागणारे कलश, शुद्ध पाणी भरलेला. त्यानंतर आपल्याला लागणार आहे विड्यासाठी विड्याची पानं, हळकुंड, सुपारी, खोबरं, दक्षिणा, खारीक, बदाम. त्याचबरोबर पंचामृत. पंचामृत नसेल तर तुम्ही दूध घेतलं तरी चालेल. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, हळद, कुंकू, अक्षदा, कापूर, उदबत्ती, काडीपेटी, फुलं, गणपतीसाठी सुपारी आणि वस्त्रमाळ. मंडळी, हे साहित्य आपल्याला प्रत्येक पूजेत लागतं. कुठल्याही पूजेमध्ये हे साहित्य कॉमन असतं. पण वटसावित्रीच्या पूजेला नक्की कुठलं वेगळं साहित्य असतं तर ते या ट्रेमध्ये आहे. वटसावित्रीच्या पूजेला आपल्याला लागतात आंबे, कारण आंब्यांनीच आपण सावित्रीची ओटी भरत असतो. त्याचबरोबर लागतो खण, तसंच सौभाग्याचं लेणं, त्याच्यामध्ये आरसा, बांगड्या, फणी, कंगवा ज्याला आपण म्हणतो, कुंकवाचा करंडा, त्याचबरोबर गरसोळ ज्याला काळी पोत सुद्धा आपण म्हणतो. तसंच ओटीसाठी गहू. लक्षात घ्यायचं आहे की सावित्रीची ओटी आपल्याला गव्हाने भरायची आहे. ओटीमध्ये खोबरं, दक्षिणा, खारीक, हळकुंड, सुपारी आणि बदाम. त्याचबरोबर आपण साधारणतः ओटी नारळाने भरतो, पण सावित्रीची ओटी मात्र आंब्याने भरायची आहे हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला हवी आहे ही सुतगुंडी, सुती धागा, वडाला सुतवायला, अर्थात वडाला बांधायला. 7 फेरे आपल्याला मारायचे आहेत आणि 7 फेरे हा दोरा वडाला गुंडाळायचा आहे.
याप्रमाणे साहित्याची सगळी तयारी झाल्यानंतर जायचं वडाची पूजा करायला आणि वडाची पूजा झाल्यानंतर 5 सवाष्णींची ओटी भरायची. पण वडाची पूजा कशी करावी याचा सुद्धा एक सविस्तर व्हिडिओ आम्ही बनवला आहे आणि तो आमच्या lokmat bhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, ती नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.